नमस्कार, पुरंदर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत Baramati तालुक्यातील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये सोमेश्वरचे पंचक्रोशीतील सभासद आता एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणासाठी बसलेले आहेत. काय आहेत त्यांच्या मागण्या?
आज सोमेश्वर सहकारी साखर कारखाना शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून आमच्या करंजे गावात भागशाळा म्हणून एक शाळा 2003 साली आमच्या गावात ती चालू करण्यात आली अजितदादाच्या माध्यमातून. पण विषय असा की 2003 सालापासून जो आमच्या शाळेचा गुणवत्ता होती, ती गुणवत्ता आम्हाला चांगल्या प्रकारे 2013-14पर्यंत मिळाली. पण तिथनं पुढं आम्ही वारंवार प्रशासनाला हे सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा शिक्षणाचा दर्जा आमचा उंचावा उंचावा. जो पट होता आमच्या शाळेचा 2015पासून आम्ही माहिती मागितली शिक्षण प्रसारक मंडळाला, तिथनं आमचा 500च्या आसपास पट होता, तर तो पट आज तागायत 220वर का आला ह्यांच्या आम्ही त्यांना विचारणा करण्यासाठी शिक्षण प्रसारक मंडळाच्या मीटिंगमध्ये गेलो असता त्यांना आमच्या गावाचा वारंवार अपमान करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं आज आम्ही इथं लाक्षणिक उपोषणासाठी बसलेलो आहोत.
27 जुलै 2022 रोजी मी सोमेश्वर पंचक्रोशीतील ऊस उत्पादक सभासदांचे एक शिष्टमंडळ घेऊन कारखान्याच्या चेअरमन आणि संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये गेलो असता त्या सर्वांना विनंती केली की मागील कितीतरी वर्षापासून, म्हणजे थोडक्यात कारखाना स्थापनेपासून आजपर्यंत शासनाच्या नियमानुसार आकृतीबंधानुसार अनुशेष बाकी आहे. जो अनुशेष बाकी आत्ता जर 2022 साली जवळपास 150 लोकांचा अनुशेष बाकी होता. त्यामध्ये मागासवर्गीयातील सर्व जाती जमाती, अनुसूचित जाती जमाती, भटके विमुक्त जाती जमाती, OBC, इतर मागास, त्याच्यामध्ये मग इतरमधल्या माळी समाज असेल, कोळी समाज असेल, रामोशी समाज असेल, धनगर समाज असेल, अशा बऱ्याच समाजांचा अनुशेष बाकी आहे, तो भरला गेला नव्हता. त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आवाज उठवला. त्याच्यानंतर त्यांनी सगळं ऐकून घेतलं, परंतु पुढं पुढं काही कारवाई झाली नाही. त्याच्यानंतर पुढच्या 2-3 मिटिंगला आम्ही स्वतः सर्व पंचक्रोशीतील शिष्टमंडळासह हजर राहिलो, तरीही त्यांनी काही कार्यवाही केलेली नाही आहे. त्यानंतर आम्ही तत्कालीन साखर आयुक्त माननीय श्री शेखर गायकवाड साहेब यांच्याकडे त्या संबंधी निवेदन दिलं. तर त्यांनी निवेदन दिलं असता त्यांनी कारखान्याकडं तसं पत्र पाठवले की जो काही अनुशेष असेल तो भरून टाका. एवढं होऊनसुद्धा आज तागायत ही अनुशेष भरला गेलेला नाही आहे. यासाठी आम्ही बऱ्याच वेळा विनंती करून आज आम्हाला या ठिकाणी बसण्यासाठी यावं लागलं की यामुळे आम्हाला फक्त एवढं सभासदांना सर्व संचालकांना आणि तुमच्यामार्फत संपूर्ण महाराष्ट्राला हे सांगायचं आहे की या ठिकाणचा अनुशेष बाकी आहे, तो भरला जावा. याच्यामध्ये तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर हा अनुशेष फक्त आपल्या कारखान्यापुरता मर्यादित नसून आपल्या कारखान्याचा जर विचार केला तर या ठिकाणी जवळपास 250 जागा मागासवर्गीयांच्या, ज्या सर्व मागासवर्गीयांच्या शिल्लक आहेत, तो जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये 208 साखर कारखाने आहेत आणि 208 साखर कारखान्याचा जर विचार केला तर जवळपास 50,000 मागासवर्गीय कुटुंब सरकारी नोकरीपासून, कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये नोकरीपासून वंचित आहेत, रोजगारापासून वंचित आहेत. तर त्या जागा भरल्या जाव्यात यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सर्व सभासदांच्या वतीने, पंचक्रोशीच्या वतीने या ठिकाणी तुमच्यामार्फत हा आवाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्यासाठी आम्ही ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत. ही फक्त सुरुवात आहे, ही आंदोलनाची, उपोषणाची फक्त सुरुवात आहे. याचं लोन संपूर्ण महाराष्ट्रात गेल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी नमूद करतो.
सोमेश्वर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, सोमेश्वर नगर, त्याच्यानंतर सोमेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ, सोमेश्वर कारखान्याचं जे संचालक मंडळ लोकशाही पद्धतीने निवडून येतं तेच संचालक मंडळ या सोमेश्वर शिक्षण प्रसारक मंडळावर अधिकारवाणीने त्यांच्या त्या घटनेप्रमाणे कार्य करत असतं. मित्रांनो, तुम्हाला मी या माध्यमाच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगतो की ज्या ज्या काय कायदेशीर गोष्टी आहेत त्या सगळ्यांनाच ज्ञात असतात असं नाही, पण माझे मित्र आमचे सरपंच भाऊसाहेब हुंबरे यांचा या संचालक मंडळाने तथाकथित अपमान केला. तसेच या सगळ्या मागण्या या लोकशाही पद्धतीने माझे मित्र श्रीयुत बुवा हुंबरे यांनी या कारखान्याला निवेदन देऊन वेळोवेळी मागणी केली. तथापि त्यांनी त्या मागण्या आज तागायत पूर्ण न करता कारखान्यामध्ये सोमेश्वर शिक्षण प्रसारक मंडळामध्ये जे डायरेक्टर भ्रष्टाचारी आहेत अशा डायरेक्टरांना तिथं त्या पदावर ठेवलं. त्यांची कोर्टामध्ये त्यांचा निकालसुद्धा त्यांच्या विरोधात झाला, तरीसुद्धा त्यांना ठेवलं आहे. आणि मित्रांनो, मी पत्रकारांच्याच माध्यमातून ऐकलेले की या कारखान्यामध्ये काय काय गोष्टीचा भ्रष्टाचार होतो. काय ते म्हणले रोजंदारीवर लेबर ऑफिसरनी काहीतरी लोकं लावली, त्याचा काहीतरी परिणाम झाला. अशा या गोष्टी घडू नयेत आणि आपल्याला आपल्या सभासदांचे दोन पैसे वाचवता आले पाहिजेत, कारभार हा व्यवस्थित झाला पाहिजेत. अशा मित्रांनो अनेक गोष्टीत आम्ही ज्या त्या गोष्टी जनरल मिटिंगच्या माध्यमातून विचारत असतो, परंतु आम्हाला इथं लाक्षणिक संप करायच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही ही विनंती करत आहोत, याचा आपण तात्काळ विचार करावा ही मी विनंती करतो.
पाठीमागच्या महिन्यामध्ये आमच्या करंजे गावचे सरपंच भाऊ सोहंबरे यांनी शिक्षणाच्या विषयी आमच्या करंजे गावामध्ये जे हायस्कूल आहे त्या ठिकाणी.
असा तिथं त्या त्या ठिकाणी वाद गोंधळ माननीय सरपंच यांनी मिटवला, परंतु हा विषय तिथं न संचालक मंडळातील 3 संचालकांनी व आपल्या सोमेश्वर विद्या प्रसारक मंडळाचे सचिव खोमणे साहेब यांनी जाणीवपूर्वक बोलवून घेतलं की काय अशी मनामध्ये शंका निर्माण होते. त्यांनी त्या ठिकाणी त्यांना मिटिंगसाठी बोलावून घेतलं आणि जाणीवपूर्वक अपमानपूर्वक वागणूक दिली. हा सगळा प्रकार काय आहे याची कुठंतरी चौकशी झाली पाहिजे. मला या ठिकाणी वाटतं. आम्ही इथंच थांबवणार नसतो याचीही त्यांनी तात्काळ नोंद घ्यावी, कारण एक महिन्यापासून हा प्रकार उघड वापरले गेले, जाणीवपूर्वक वापरले का? आणि माननीय अजितदादा ज्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रात बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू फुले यांचे विचार मांडत असतात आणि त्यांचे अनुयायी अशा प्रकारे एका मागासवर्गीय सरपंचाला बोलावून धमकी दिली जाते, याचा कुठेतरी विचार करायला लावणारं हे कारस्थान ह्या संचालक मंडळाचं दिसतंय असं मला वाटतंय. आणि म्हणून या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ही लढाई थांबणार नसून या बाबतीमध्ये आमचे नेते, आमचे मित्र बुवासाहेब भुमरे यांनी ज्या पद्धतीनं अनुशेषचा लढा चालू केला आहे तो लढा पुढे देखील चालू राहणार आहे. या कारखान्यामधलाच ओबीसी भरण्यासाठी लढाई नसून ही संपूर्ण महाराष्ट्रात याचे लोन पोचवण्याचं काम आम्ही 100% करणार आहे. परंतु ह्या लढाईची सुरुवात या ठिणगीनं होणार आहे एवढं मात्र आपण लक्षात घ्यावं. आणि ज्या पद्धतीनं ओबीसीमध्ये मराठा बांधव आम्हाला आरक्षण मागतोय ओबीसीतलं, ते पाहता या लढाईचं वेगळ्या पद्धतीनं अजून आमच्या हक्कांवर गदा आणली जाते की काय. प्रथमतः आपण बघितलं तर कारखान्यामध्ये ओबीसीच्या नावाखाली किती लोकं भरली गेलेली आहेत हे देखील तपासणं गरजेचं आहे.